नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी वाढणार कापसाचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजार भावात प्रचंड तेजी? अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज Shetimitra Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल, अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी देशात आणि विदेशामध्ये कापसाच्या मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आज देशात आणि विदेशात कापसाची मागणी निचांकी स्तरावरती आहे. ना सरकीला डिमांड आहे, ना रुईला डिमांड आहे, ना कापडाला डिमांड आहे. या सर्व कारणांमुळे कापसाचा बाजारभाव दबावात दिसत आहे. पण हा दबाव या ठिकाणी दूर होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. पण प्रचंड तेजीची अपेक्षा मात्र या ठिकाणी धरू नका, कारण जर आपण इथून नऊ आणि दहा हजार रुपये प्रति क्विंटलची अपेक्षा धरली तर भ्रमनिराश होणार.
अशा परिस्थितीमध्ये पंधरा फेब्रुवारी पर्यंत कापसाच्या बाजारभावात निच्चांकी स्तरावरून तेजी येण्याची शक्यता आहे. या तेजीमध्ये कापसाचा जो बाजारभाव दिसत आहे हा साडेसात हजार पार होण्याची शक्यता आहे. आणि ज्या क्षणी, ज्या काळी, ज्या वेळी कापसाचा बाजारभाव साडेसात हजार पार होईल त्या ठिकाणी त्या क्षणी आपण कापसाची विक्री सुरू करावी आणि कमीत कमी पहिल्या झटक्यात तीस टक्के विक्री करा, राहिलेला सत्तर टक्के कापूस दोन टप्प्यात काढून टाका. म्हणजे यंदा जास्त थांबायचं नाही आणि तेजी आली की एकदाच कापूस न विकता टप्प्याटप्प्याने विकला तर या ठिकाणी होईल मित्रांनो आपला शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी पाहत रहा आपला आवडतं युट्यूब चॅनल Shetimitra. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज Shetimitra Uday lad याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Shetimitra वर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.